खोटं आहे. घटना बदलतील, दादांत खोटं आहे. ते त्याच्यामध्ये म्हणतात की निवडणुकाच पुढे होणार नाही, असं तुमच्या माझ्या देशामध्ये कदापि शक्य नाही. इंदिरा गांधींनी त्या काळामध्ये 75ला आणीबाणी आणली, लोकांनी इंदिरा गांधींसकट त्यांचा सगळा पक्ष पराभूत करण्याचं काम केलं. एवढी जबरदस्त ताकद घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताच्या माध्यमातून तुमच्या हातामध्ये दिलेली आहे, तुमच्या पवित्र मतात दिलेली आहे. अडाणी, अंबानी, बिर्ला, टाटा त्यांनाही एकच मत आणि माझ्या इथल्या शेवटच्या माणसाला एकच मत. हा चमत्कार फक्त घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच करू शकतात, याची पण नोंद ह्या सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. इतर पण काही प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, मगाशी ते पण इथं मांडण्यात आले. वास्तविक आपल्या इथं धरण उशाशी आहे आणि आपण मात्र उपाशी राहिलेलो आहे. त्याच्या संदर्भामध्ये भामा आसखेडचं पाणी माझ्या पिंपरी चिंचवडला गेलं, माझ्या पुणे शहराला गेलं. ठीक आहे, न्या ना, शेवटी सगळ्यांचाच हक्क आहे. परंतु माझ्या आळंदीकरांचं काय, माझ्या इथल्या फ्लोटिंग पॉप्युलेशनचं काय, त्यांनाही पाणी मिळालं पाहिजे. आणि त्याच्यामुळं मगाशी माझ्या आधी भाषणं करताना ज्यांनी ज्यांनी जे जे मुद्दे काढलेले आहेत, माझी कैलास तुला विनंती आहे, इथं बाकीचे सगळे शांताराम आहे, राजू शेठ आहे, मंगेश आहे, दिलीप आहेत, त्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आपलं आचारसंहिता संपल्यावर एकदा मला पुण्यामध्ये भेटा, आपण हे प्रश्न मार्गी लावू. त्याच्यामध्ये दिलीप मोहिते पाटलांना पण सांगा आणि त्या पद्धतीनं त्यांचाही सतत ह्या गोष्टीकडे पाठपुरावा असतो, त्याबद्दल मी पण बारकाईनं लक्ष ठेवून असतो, याबद्दलची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. मित्रांनो, आम्ही महायुती सरकारमध्ये गेलोय ते आम्ही काही चूक केलेली नाही, आम्ही फार विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. कारण स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं यशवंतराव आधी की सत्ता तुमच्याकडे असेल तर बहुजन समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे, आदिवासी समाजाचे, अल्पसंख्याकांचे, ओबीसीचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. सत्ता नसेल तर तुम्हाला फक्त आंदोलन करावे लागतील, मोर्चे काढावे लागतील, उपोषण करावं लागेल, त्याच्यातून फार काही साध्य होईल अशातला भाग नाही. म्हणून आम्ही वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघाची विकासाची कामं करण्याकरता सगळेजण या सत्तेमध्ये सहभागी झालेलो आहे. आम्हाला कुणाचाही अपमान करायचा नाही. आम्ही पवार साहेबांना पण सांगितलं होतं की साहेब आता तुमचं वय 84 झालं, कुठंतरी माणसांनी थांबलं पाहिजे आणि आपल्या समोरच्या जवळच्या माणसाला आशीर्वाद देण्याचं काम, त्याला कुठं चुकलं तरी कान धरण्याचं काम, त्याला योग्य सल्ला देण्याचं काम हे त्यांनी त्या बाबतीमध्ये करायला पाहिजे. ते मला म्हणले पण अजित ठीक आहे मी राजीनामा देतो, त्यांचा त्यांनीच ठरवलं, पण पुन्हा 2-3 दिवसांनी तो मागे घेतला. आम्हालाही काही कळलं नाही. मित्रांनो, तुम्ही पण आता वेगवेगळ्या वयामध्ये आहात, तुम्हालाही तरुणपणामध्ये जो जोश आणि उत्साह असतो तो 40च्या नंतर राहत नाही, 50च्या नंतर अजून कमी होतो, 60च्या नंतर अजून मर्यादा येतात, 70च्या नंतर आणखीन काही अडचणी येतात, 80च्या नंतर तर बऱ्याच काही वेगवेगळ्या गोष्टीला, आजाराला आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून आमचं म्हणणं आहे की आपली स्वतःची तब्येत चांगली असली पाहिजे, आपलं स्वतःचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे आणि त्याच्यातून समाजाला जे काही देता येईल ते देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मित्रांनो, आम्ही अजिबात कोणाचा अपमान केला नाही. तुम्ही भावनिक नका हो. ही भावकी गावकीची निवडणूक नाही आहे. देशाच्या 135 कोटी जनतेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. करोडो रुपयाचा निधी केंद्रातला आणण्याची ही निवडणूक आहे. राज्यातनं पण आपल्या भागातले प्रश्न सोडवण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की देश पातळीवर नरेंद्रभाई मोदी आणि अमितभाई शाह यांच्या आता आमच्या चांगल्या ओळखी झालेल्या आहेत. अनेक कामामध्ये ते मदत करतात. त्यांच्यामुळं करोडो रुपयाची कामं रेल्वेची, वंदे भारत ट्रेन सुरू करण्याची, लोक त्याच्यामध्ये मेट्रो सुरू करण्याची, त्याच्या संदर्भातले आपले रेल्वे स्टेशन चांगली करण्याची, विमानतळाची टर्मिनल चांगली करण्याची, विमानतळाचा विस्तार करण्याची, नॅशनल हायवे मोठे मोठे करण्याचे, फ्लायओव्हर बांधण्याचे, त्याच्या संदर्भामध्ये अंडर ओव्हरब्रिज ते रेल्वेला करण्याचे, RUB म्हणजे रेल्वे अंडरपास हे करण्याचे असे खूप प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण सगळेजण, मी त्याच्यामध्ये असेल, दिलीप मोहिते असतील, दिलीप वळसे पाटील असतील, अतुल त्या ठिकाणी बेनके असतील, आपण सगळेजण इकडं महेश लांडगे असतील किंवा तिकडे चेतन तुपे असतील, सगळे आमदार त्यामध्ये पाठपुरावा करतील. आपण काही काळजी करू नका. मी वेळ पडली तर आमच्या शिवाजीराव आढळराव पाटलांच्या बरोबर दिल्लीला जाईल, पण आपला जो काही बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढण्याचं काम निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी करून दाखवू. आणि इतर जे काही आज निवेदनाच्या स्वरूपामध्ये स्थानिक प्रश्न माझ्या आळंदीचे, माझ्या खेड विधानसभा मतदारसंघाचे जे दिलेले आहेत, त्यामध्ये कष्टकरी जनता आघाडी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी पण लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप, शिवसेना महायुतीचे उमेदवाराला जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. महाराष्ट्र सरकारने रिक्षा टॅक्सी चालकांच्या कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. असंघटित कामगार कष्टकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावलेत. प्रलंबित प्रश्न देखील महायुतीचे सरकार सोडवेल असा त्यांना विश्वास वाटतो. ह्या कामामध्ये बाबा काळजी करू नको, तुझी माझी बरेच वर्षापूर्वीची ओळख आहे. पिंपरी चिंचवडमध्ये अनेक वर्ष आपण कामं केलेली आहेत. तू कष्टकऱ्यांच्या करता प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये तुझा काही वैयक्तिक स्वार्थ नाहीये. त्याच्यामुळे एक चांगलं काम आमच्या कष्टकरी जनता आघाडीचे प्रमुख कष्टकऱ्यांचे नेते बाबा कांबळे करतायत. त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे आभार तर मानतोच, परंतु त्यांना हे जे काही इतर प्रश्न असतील त्याबद्दल आमची काही मदत लागली, कामगार विभागाची असेल किंवा आणखी पोलीस विभागाची असेल, विधी व न्याय विभागाची असेल, ज्याची कुणाची लागेल त्याची, त्याबद्दल त्यांनी आम्हाला सांगावं. बाबा त्याच्यामध्ये निश्चितपणे आम्ही महायुतीचे घटक म्हणून तुम्हाला या बाबतीमध्ये मदत करू. फक्त काम नियमाच्या कायद्याच्या चौकटीत असावं एवढी माफक अपेक्षा मात्र माझ्यासारख्या कार्यकर्ता निश्चितपणे व्यक्त करेल. याबद्दल आपण सगळ्यांनी विश्वास बाळगा. अधिक न बोलता आज दुपारच्या वेळेत 42, मी मगाशी हेलिकॉप्टरमध्ये बसलो तर 42च्या पुढं टेम्परेचर होतं. असं टेम्परेचर असताना पण एवढ्या मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष आले. मी अल्पसंख्याकांना, मागासवर्गीय समाजाला मी विश्वास देऊ इच्छितो, तुमचे गैरसमज करण्याचा प्रयत्न आमचे समोरचे विरोधक करतात, त्यांना बाकी काही घेणं देणं नाही. त्यांनी 5 वर्ष लक्ष दिलं नाही, आता येऊन आणा भाका घेतायत, आता येऊन आम्ही काहीतरी करून दाखवू असं सांगतायत. जो 5 वर्ष काही करू शकला नाही तो पुढं तुम्हाला मला काय मदत करणार आहे, याचाही आत्मचिंतन, आत्मपरीक्षण समोर बसणाऱ्या माझ्या आया बहिणींनी, पुरुष मंडळींनी घेतलं पाहिजे, अशी माझी तुम्हालाही आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. आणि एकंदरीत तुमच्या माझ्या भागातले शेतीचे, पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे आणि इतर महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्या करता मी, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही तिघांनी पण आपले आमदार दिलीप मोहिते पाटलांना शब्द दिलेला आहे की तुम्ही काळजी करू नका, तुमचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आम्हा लोकांची राहील, फक्त त्याबद्दलचा पाठपुरावा करा, अशा प्रकारची विनंती मी दिलीपराव मोहिते पाटलांना पण करतो, आपल्याला देखील तशाच प्रकारची विनंती करतो. आणि एका चांगल्या कामाच्या निमित्तानं आज आपण इथं आला, आमचे विचार ऐकून घेतले, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. जाता जाता एक गोष्ट सांगतो, माझा शेतकरी, माझा कष्टकार अडचणीत येऊ नये म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करतोय. परवा पुण्याला पंतप्रधानांची सभा झाली, त्यावेळेस एकनाथराव शिंदे बोलत असताना मला शेजारची खुर्ची मोकळी दिसली. मी त्याच्यावर बसून CMच्या जवळ गेलो, PMच्या, आणि PM साहेबांना सांगितलं, साहेब आमच्या इथला शेतकरी कांदा उत्पादक हा फार कष्टाने कांदा घेतो, पिकवतो, परंतु तो अडचणीत आहे. ग्राहकाला किंमत कमी करण्याच्या करता तुम्ही निर्यात बंदी केली, तो आमच्या शेतकऱ्यावर अन्याय आहे. ते मला म्हणले हरकत नाही, मी दिल्लीला गेल्यानंतर त्याच्यामध्ये लक्ष घालतो. दिल्लीला गेल्यानंतर निर्यात बंदी उठवलेली आहे, कांद्याचे भाव आता चढायला लागलेले आहेत. इतरही बाबतीमध्ये ऊसाचा प्रश्न, फळबागांचा प्रश्न, त्याच्या संदर्भात फुलशेतीचा प्रश्न किंवा धानाचा, कापसाचा, दुधाचा किंवा आणखीन कुठल्या पिकाचा असेल तर त्या बाबतीमध्ये राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे, अशाबद्दलचा शब्द मी तुम्हाला आजच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं देतो. आणि जिथं तुमचं एखादं काम सार्वजनिक असलं, होत नसलं तर माझ्याकडे पण तुम्ही या, मी त्या कामामध्ये जरूर लक्ष घालून तुम्हाला सहकार्य करील, अशा प्रकारची खात्री मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो. आणि कुठेही आपण भावनिक होऊ नका, शेवटी काम कुणाकडनं होणार आहे ह्याचा विचार करा, प्रत्येकाच्या वयाचा विचार करा आणि त्याच्यातून आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचं भलंच करायला निघालेलो आहे, चांगलंच करायला निघालेलो आहे. त्याचे डायरेक्ट इनडायरेक्ट परिणाम हा तुम्हालाही प्रपंचामध्ये जाणवेल अशा प्रकारची आर्थिक सुबत्ता आणण्याच्या करता मी आणि त्याचबरोबर आपले उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, त्याच्यामध्ये संभाजी होळकर, जय बेलदरे आणि बाकीचे असंख्य सहकारी मित्र ज्यांनी ज्यांनी कामं केली ते सगळेजण स्वतःला झोकून देऊन काम करतील. दिवस कमी राहिलेत, आज तारीख 9 आहे. आज आपल्या कर्मवीर भाऊराव अण्णांची पुण्यतिथी आहे की ज्यांनी आज 4.5 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी त्या शिक्षण संस्थेत शिक्षण घेत असतात. गोरगरिबांच्या पर्यंत शाळेच्या माध्यमातून शिक्षण पोहोचवण्याचं काम ज्या कर्मवीर अण्णांनी केलं त्यांच्या जयंती त्यांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. तसंच बाकीच्याही बद्दलच्या वेगवेगळ्या प्रश्न तुमचे आहेत, प्रश्न प्रत्येकाचेच असतात, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता देखील सर्जेरावजी आम्ही तुम्हाला मदत करू, याबद्दल आपण तिळमात्र शंका बाळगू नका. एक चांगल्या प्रकारे महायुतीचा मेळावा इथं आयोजित केला. पन्ना प्रमुख यांनी आपल्या आपल्या वॉर्डामध्ये किती लोक बाहेर गेलेत, किती लोक इथं आहेत, बूथ वाईज कमिट्यांनी पण त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. दिवस राहिले 3-4च. 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लाऊडस्पीकरचा प्रचार बंद होणार आहे. मग पुढं काही तासच राहतात. एक एक माणूस महत्वाचा आहे.
एक एक मतदार महत्वाचा आहे याची जाणीव महायुतीने ठेवावी आणि त्या प्रकारे त्या लोकांच्या अडीअडचणी, ज्येष्ठ नागरिक असतील, कुस्तीगीर परिषदेचे लोक असतील, सगळ्यांनीच आम्ही तुमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये मदत करणार आहोत, तुम्ही आता आमच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही मदत केली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती पुन्हा एकदा आमच्या शिवाजीराव आढळराव पाटलांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.